आजपर्यंत फक्त 12 जणांनी चंद्रावर पाय ठेवलाय, पण एक माणूस असा आहे ज्याचं नाव चंद्राशी जोडलं गेलं, पण तो कधीच चंद्रावर गेला नाही. तरीही त्याला चंद्रावर दफन करण्यात आलं. युजिन मर्ल शुमेकर एक असा माणूस ज्याचं आयुष्य चंद्राशी एवढं जोडलं गेलं की त्याचं नाव इतिहासात कायमचं कोरलं गेलं. काय आहे त्याची कहाणी आणि त्याला चंद्रावर कसं दफन केलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. युजिनचा जन्म 1928 मध्ये अमेरिकेत झाला. लहानपणापासून त्याला अंतराळ, चंद्र आणि ताऱ्यांचं प्रचंड आकर्षण. शाळेत असताना त्याचं सगळं लक्ष फक्त विज्ञान आणि जिओलॉजीमध्ये असायचं. कॉलेजात गेल्यावर त्याने जिओलॉजीचं शिक्षण घेतलं आणि 1950 मध्ये युनायटेड स्टेट्स जिओलॉजिकल सर्व्हेमध्ये नोकरीला लागला. इथूनच त्याच्या आयुष्याला खरी दिशा मिळाली. युजिनचं स्वप्न होतं चंद्राचं रहस्य उलगडणं. त्याला चंद्रावर जायचं होतं, तिथे हातात हातोडा घेऊन दगड फोडायचा होता आणि चंद्राची माती आपल्या हातांनी अभ्यासायची होती. स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्याची या माणसात एवढी जिद्द होती की 1960च्या दशकात तो खरंच अपोलो मिशनसाठी ॲस्ट्रॉनट बनण्याच्या लिस्टमध्ये होता. पण इथेच त्याचं आयुष्य 360 डिग्री फिरलं. त्याला ॲडिसन्स डिसीज नावाचा आजार असल्याचं समजलं, ज्यामुळे त्याचं ॲस्ट्रॉनट होण्याचं स्वप्न भंगलं. पण नासामध्ये काम करण्याची संधी मिळाली. नासाच्या अपोलो मिशन्सचा तो एक महत्त्वाचा भाग बनला. पण युजिन स्वतः चंद्रावर कधीच जाऊ शकला नाही. त्याला चंद्राबद्दल इतकं आकर्षण होतं की एखादा माणूस जे चंद्रावर जाऊन करू शकला नाही ते त्याने पृथ्वीवरून करून दाखवलं. त्याने चंद्राचा पहिला भूगर्भीय नकाशा तयार केला. चंद्रावर जाणाऱ्या अंतराळवीरांना प्रशिक्षण देण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. त्याने अंतराळवीरांना चंद्रावर काय सापडेल, काय शोधावं हे सगळं शिकवलं. थोडक्यात अपोलो मिशन्सच्या यशामागे युजिनचा मोठा हात होता. पण युजिनचं स्वप्न अधुरच राहिलं होतं. तो स्वतः चंद्रावर जाऊ शकला नाही. नासाला त्याची गरज धर्तीवरच जास्त होती. पण त्याने कधी हार मानली नाही. तो आयुष्यभर चंद्र आणि अंतराळातील इतर ग्रहांवरील खड्ड्यांचा अभ्यास करत राहिला. 1993 साली त्याने आपली पत्नी कॅरोलिन आणि डेव्हिड लेव्ही याच्यासोबत shoemaker-Levy 9 नावाचा धूमकेतू शोधला, जो 1994 साली गुरुग्रहावर आदळला. ही घटना जगभरात टीव्हीवर दाखवली गेली. हा असा पहिलाच प्रसंग होता ज्याचं मानवाने इतक्या जवळून निरीक्षण केलं. यामुळे युजिनचं नाव जगभर गाजलं. युजिनने पृथ्वीवरच्या अनेक क्रेटर्सचा शोध लावला आणि असं सिद्ध केलं की उल्कापात ही साधी गोष्ट नाही, तर पृथ्वीच्या इतिहासातली मोठी घटना आहे. असंच 1997 मध्ये ऑस्ट्रेलियातील एका क्रेटर्सचा अभ्यास करण्यासाठी तो आणि त्याची बायको कॅरोलिन हे दोघेही गेले होते आणि तिथेच 18 जुलै 1997 रोजी एका कार अपघातात त्याचा मृत्यू झाला आणि कॅरोलिन गंभीर जखमी झाली. युजिनला ओळखणाऱ्या सगळ्यांना त्याचं चंद्राबद्दलचं आकर्षण आणि प्रेम माहिती होतं.
त्यामुळेच त्याची पत्नी कॅरोलिनने नासाला सुचवलं की त्याचं स्वप्न पूर्ण करायला हवं, त्याला चंद्रावर पाठवायला हवं. नासाला ही कल्पना आवडली, पण मृत व्यक्तीला चंद्रावर पाठवणं सोपं नव्हतं. म्हणून युजिनच्या अस्थी एका खास पॉलिकार्बोनेट कॅप्सूलमध्ये ठेवण्यात आल्या. या कॅप्सूलवर त्याचं नाव, जन्ममृत्यूची तारीख आणि शेक्सपियरच्या रोमिओ ज्युलिएटमधले एक वाक्य कोरण्यात आलं. ही कॅप्सूल lunar prospector या अंतराळयानात ठेवण्यात आली. 31 जुलै 1999 रोजी हे यान चंद्रावर पोहोचलं आणि कॅप्सूल चंद्राच्या पृष्ठभागावर सोडण्यात आलं. कॅप्सूल चंद्रावर आदळलं आणि युजिनच्या अस्थी चंद्रावर कायमच्या दफन झाल्या. ज्या माणसाने आयुष्यभर चंद्राचं स्वप्न पाहिलं तो मरणानंतर का होईना पण चंद्रावर पोहोचलाच. Eugene Shoemaker हा असा पहिला आणि एकमेव माणूस आहे ज्याला चंद्रावर दफन करण्यात आलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.